bhauncha धक्क्यावरती रितेश सर भडकले आर्या जाधववर, घेतली तिची प्रचंड शाळा. नमस्कार मित्रांनो, बीबी डिकोडर चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नुकतंच प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार bhauncha धक्क्यावरती रितेश सरांनी आर्या जाधवला चांगलेच खडे बोल सुनावल्याचं समोर आलं आहे. तर नेमकं काय बोलले त्या आर्याला हे आपण जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, रितेश सर आर्याची शाळा घेत तिला असं म्हणाले की तुमचा गेम निक्की शिवाय दिसत नाही. त्यावरती aarya jadhav असं म्हणाली की निक्की प्रॉब्लेम क्रिएट करते आणि आम्ही फक्त त्याच्यावरती रिॲक्ट करतो. त्यावरती रितेश सर तिला असं म्हणाले की आम्ही नाही, तुम्ही स्वतःबद्दल बोला. तेव्हा आर्या असं म्हणते की नाही, निक्की माझा गेम नाहीये. तेव्हा रितेश सर आर्याला असं म्हणतात की तुम्हाला असं वाटतं की निक्की तुमचा गेम नाहीये, परंतु तसंच आहे. तुम्ही आत्तासुद्धा जे दिसत आहात ते फक्त आणि फक्त निक्कीमुळे दिसत आहात. असे म्हणत रितेश सरांनी आर्याची चांगलीच बोलती बंद करून टाकली. त्यानंतर रितेश सर असं देखील म्हणाले की आत्ता पण जे दिसताय ते निक्कीच्या रिॲक्शनवरती दिसताय आणि परत मला नका सांगू की तुम्ही कशामुळे दिसताय ते. असे म्हणत रितेश सरांनी आर्याची चांगलीच खबरदारी घेतली आणि तिला चांगलेच खडे बोल सुनावले. दरम्यान रितेश सर पहिल्यांदाच आर्या जाधववरती एवढे चिडल्याचं पाहायला मिळालं आहे आणि प्रेक्षकांची देखील मागणी होती की आर्या जाधवला थोडा ओरडा बसला पाहिजे, कारण बरेच दिवस तिचा काहीच गेम दिसत नव्हता. तर मित्रांनो, आर्या जाधवच्या या शाळेवरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. धन्यवाद.